नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत कर्नाटकची फेमस thatte idli. तर ह्या इडलीची साईज तुम्ही बघू शकता, प्लेटमध्ये बनवतात आणि प्लेटला थट्टे म्हणतात, म्हणून ह्या इडलीचं नाव आहे thatte idli. ह्या इडलीसाठी बॅटर कसं लावायचं काय सगळं एक्सप्लेन केलं आहे. तर दोनशे पन्नास एम एलचा जो कप असतो त्याने मेजर करून तीन कप इडलीचे तांदूळ घेतलेत आणि एक कप उडदाची डाळ घेतली आहे. तर डाळीसोबतच आपण वन थर्ड कप एवढे पोहे यामध्ये टाकणार आहोत आणि दोन मोठे चमचे इथे साबुदाणा टाकला, याने इडली अतिशय सॉफ्ट होते, बाइंडिंग येते. आणि अर्धा चमचा मेथी दाणे टाकलेत. मेथीमुळे काय होतं, बॅटर फर्मंट व्हायला मदत होते. तर दोन्ही स्वच्छ धुवून वेगळं वेगळं भिजत घालायचे, सात ते आठ तास याला भिजत ठेवायचे. सात ते आठ तासानंतर इथे तांदूळ, डाळ सगळ्या गोष्टी छान भिजल्या. तुम्ही बघू शकता हाताने म्हणजे तोडून बघता तांदूळ लगेच तुटतायत. तर मिक्सरला हे दोन्ही आपल्याला वेगळं वेगळं फिरवून घ्यायचंय. तांदूळ फिरवताना शक्यतो पाणी नाहीच घ्यायचं, घेतलं तरी खूप थोडंसं घ्यायचं आणि तांदळाचं आपल्याला थोडंसं रवाळ असं टेक्स्चर ठेवायचं आणि डाळ एकदम बारीक फिरवायची, त्यामुळे आपण वेगळं वेगळं फिरवून घेतोय मिक्सरला. तर इथे तुम्ही बघू शकता तांदळाचं टेक्स्चर. आता डाळ फिरवून घेऊयात. तर डाळ फिरवताना मात्र थोडंसं पाणी घ्यायचं, कारण डाळ अतिशय चिकट असते, ती नुसती फिरल्या जात नाही, म्हणून थोड्या प्रमाणात पाणी घ्यायचंय. आणि हे सुद्धा मिक्सरला व्यवस्थित बारीक आपल्याला वाटून घ्यायचे. आणि वाटून घेतल्यानंतर मात्र डाळ आणि तांदूळ आपल्याला एकत्र मिक्स करून फर्मंटेशनसाठी ठेवायचे. तर माझ्याकडे मोठ्या आकाराचं भांडं नव्हतं म्हणून मी काय केलं, एक डब्बा घेतला. कारण काय होतं, हे बॅटर फर्मंटेशन झाल्यावर थोडंसं राईस होतं आणि ते वर येतं. जर हाईट जास्त नसणारं पातेलं नसेल तर ते पातेल्यातून बाहेर येतं, त्यामुळे मी इथे डब्याचा वापर केलाय. आता याला सुरुवातीला आपल्याला हाताने व्यवस्थित फेटून घ्यायचे. तुम्ही हवं तर व्हिस्करचाही वापर करू शकता, पण हाताने जर फिरवलं तर जी आपल्या बॉडीची हीट असते त्यामुळे फर्मंटेशन व्हायला मदत होते. तर साधारणतः पाच मिनिटं आपल्याला बॅटरला असं हाताने व्हिस्क करून घ्यायचे आणि त्यानंतर झाकण लावून याला सात ते आठ तास, जर गरमीचे दिवस असतील तर सात ते आठ तासात हे बॅटर फर्मंट होतं. पण ज्या टाइमला मी बनवत आहे तर सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत किंवा थंडीत तुम्ही बनवत असाल तर बॅटरला फर्मंट व्हायला बारा ते तेरा तास लागतात. तर हे मी रात्री स्वच्छ धुवून भिजत ठेवले होते. नेक्स्ट मॉर्निंगला हे मिक्सरमधून फिरवले आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मी इडली बनवली. आता ही साधारणतः ज्या दिवशी मी इडली बनवली म्हणजे तिसऱ्या दिवशीची क्लिप आहे सकाळी, त्याच दिवशी मी gunpowder बनवलं. तर ही वन थर्ड कपने मेजर करून मी चना डाळ घेतली आहे. वन फोर्थ कप एवढी उडदाची डाळ घेतली. ह्या दोन्ही डाळीला आपल्याला छान भाजून घ्यायचे, छान खमंग वास येईपर्यंत. तेल वगैरे काहीच न टाकता असंच कोरडा आपल्याला भाजून घ्यायचे. तर डाळी छान दोन्ही भाजून झाल्यात तर डाळ साईडला ठेवूयात. आणि मी आता वन थर्ड कप एवढे तीळ घेतले, तर तीळ छान तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. हा जो पोडी मसाला आहे किंवा gunpowder तुम्ही एकदाच बनवून एक ते दीड महिना ठेवू शकता.
जास्त दिवस ठेवायचा असेल तर फ्रीजमध्ये ठेवा, एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून. इथे आता मी मिरच्या घेतल्या आहेत, दहा ते बारा ह्या बोरिया मिरच्या आहेत. तुम्ही हवं तर आपल्या नॉर्मली घेऊ शकता, पण सध्या घरी ह्याच होत्या म्हणून मी ह्या घेतल्या. व्यवस्थित भाजायचं यांना पण. आणि भाजल्यानंतर सुरुवातीला मिक्सरला आपल्याला मिरचीच फिरवून घ्यायची आहे, कारण मिरची आपल्याला एकदम बारीक फिरवून घ्यायची आहे. आणि मिरची झाल्यानंतर डाळी आणि तीळ टाकायचेत आणि ह्याचं एकदम बारीक असं आपल्याला टेक्स्चर नाही ठेवायचं, थोडंसं रवा टेक्स्चर ठेवायचे. त्यामुळे आपण आधी मिरची फिरवली, अर्धा चमचा एवढं हिंग टाकले, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि कलरसाठी मी ते काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकले. तर बघा इथे आपला पोडी मसाला किंवा gunpowder बनून तयार आहे. हे तुम्ही इडलीवर, डोशावरती जेव्हा मसाला डोसा करतो ना तेव्हा टाकू शकता, खूप जास्त टेस्टी लागतं. एकदाच बनवून ठेवलं की नेहमी नेहमी बनवायची गरज नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही स्टोअर करू शकता. तर चला आता इडली बनवूया आपण. तर जवळपास बारा तासानंतर इथे तुम्ही बघू शकता बॅटर किती छान राईज झाले, एकदम असं हलकं झालं होतं बॅटर, खूप छान फर्मंट झालं होतं. आपली साधी इडली म्हणा किंवा थट्टे इडली म्हणा, त्यासाठी असंच बॅटर आपल्याला हवं आहे. तर या बॅटरपासून मी दोन्ही पण इडल्या बनवल्या होत्या, सकाळी आपल्या नॉर्मलवाल्या आणि थट्टे इडली दुपारी बनवली होती. तर बॅटर एवढं छान फर्मंट झाल्यानंतर यामध्ये बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा टाकायची काहीही गरज नाहीये, जेवढं हवं तेवढं बाजूला काढून घ्यायचं, त्यामध्ये मीठ टाकायचं. तर बॅटर आज बनवलं आणि नेक्स्ट डेला वापरायचं तर तेव्हा तुम्ही त्यामध्ये सोडा टाकू शकता. तर थट्टे इडलीसाठी असं स्टँड भेटतं, ते काही माझ्याकडे नाहीये, पण घरीच आपण प्लेट किंवा डब्याचे जे झाकण असतात त्याचा वापर करून थट्टे इडली बनवू शकतो. तर इथे मी प्लेटला सगळ्या साईडने व्यवस्थित तेल लावून घेतलंय. खरं तर खाली आधी केळीचं पान टाकतात आणि त्यावर तेल लावतात, पण केळीचं पान मी मार्केटमध्ये खूप शोधलं, मला काही भेटलंच नाही. शेवटी बिग बास्केटवरून मागवलं, तेही एकच आला आणि बिलकुल चांगलं नव्हतं, त्यामुळे मी म्हणलं जाऊ द्या असंच लावूया. तुम्ही हवं तर बटर पेपर लावू शकता. आणि आता एकावर एक प्लेट ठेवण्यासाठी अशा आपण मध्ये पॉप्सिकल ठेवणार आहोत अशा पद्धतीने आणि दु-, त्यावर दुसरी प्लेट ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने स्टँड नसतानाही आपण थट्टे इडली बनवू शकतो. तर आता जे आपलं इडलीचं रेग्युलर स्टीमर आहे त्यामध्ये खाली मी एक बाउल ठेवला आहे, त्यावर या पॉप्सिकल ठेवल्या आणि पहिली प्लेट ठेवून घेतली आणि त्यावर परत पॉप्सिकल ठेवला आणि दुसरी प्लेट ठेवली. तर ह्या इडली आकाराने मोठ्या असतात म्हणून स्टीम व्हायला वेळ लागतो. आपली नॉर्मल इडली सात ते आठ मिनिटात बनून तयार होते, पण याला दहा ते बारा मिनिटं आपल्याला हाय फ्लेमवरती ठेवायचे. दहा ते बारा मिनिटानंतर इडली बनून तयार आहे. चेक करण्यासाठी तुम्ही वरतून सरफेसला हात लावून बघू शकता, जर स्टिकी नाही लागलं तर इडली रेडी आहे. तर इथे बघा आपली इडली रेडी आहे. बाहेर काढूया, थोडीशी थंड होऊ देऊया. चार ते पाच मिनिटं थंड झाल्यानंतर सुरीच्या साहाय्याने कडा अशा करून घ्यायच्या आणि त्यानंतर इडली अशी इझिली डिमोल्ड होते. प्लेटमुळे थोडासा शेप वेगळा आलाय पण टेस्ट एक नंबर होती. तर सर्व करण्यासाठी इथे मी खाली केळीचं पान ठेवले, वरतून तूप टाकणार, तुम्ही हवं तर बटरही टाकू शकता आणि वरतून आपल्याला टाकायचा आहे पोडी मसाला. तर ही इडली तुम्ही सांबर सोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत किंवा अशीसही सर्व करू शकता.
खूप टेस्टी लागते. आतून तुम्ही बघू शकता जाळीदार झाली आहे आणि खूप मऊ झाली होती, स्पॉन्जी पण झाली आहे. तर अशाच पद्धतीने बॅटर बनवून तुम्ही पण ही थट्टे इडली नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.